आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना.
गगनबावडा तालूक्यातून चंद्रदीप नरकेंना दुप्पट मताधिक्य देऊ, पी जी शिंदे यांचे आश्वासन. गारिवडे येथे चंद्रदीप नरकेंसाठी महायुतीचा मेळावा. काँग्रेसच्या जिल्ह्यातील एका नेत्याने फोडा आणि जोडा धोरण राबवून सर्वसामान्यांचे शोषण केले आहे. तालुक्यातील जनता एकत्र आली असून चंद्रदीप नरके यांना आतापर्यंतच्या निवडणुकीपेक्षा दुप्पट मताधिक्य देऊ असे आश्वासन जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष पी जी शिंदे यांनी दिले. गारिवडे तालुका गगनबावडा येथे शिवसेनेचे उमेदवार नरके यांच्या प्रचार मेळाव्यात ते बोलत होते. संतोष पाटील मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. चंद्रदीप नरके म्हणाले, धामणी प्रकल्पासाठी 8 वर्षे प्रामाणिकपणे पाठलाग केला. ज्या पक्षाला आणि मुख्यमंत्र्यांना शिवाशाप देता त्याच मुख्यमंत्र्यांच्या धामणी प्रकल्पाच्या घरभरणी कार्यक्रमाला निमंत्रण नसताना स्वाभिमान सोडून कसे काय उपस्थित राहिला? माझ्या हाताला धरून जे राजकारणात आले तेच दबावाच्या राजकारणावर बोलत आहेत. गगनबावडा जहागीर असल्याचे ते समजत असून त्यांच्या कारखान्याच्या संचालकांना तरी तेथे सन्मान आहे का हे सांगावे. मी विरोधकांनाही कुणबी सहकारी साखर कारखान्यात शेअर्स दिले, तुम्हीही तुमच्या गटाच्या लोकांना 4-5 हजार शेअर्स द्या, मग लोकशाही काय असते हे कळेल. बाळासाहेब किटवे म्हणाले, आतापर्यंत पी जी शिंदे यांच्यामुळे विजयाचे गणित सोपे झाले आहे. धनगर समाज 100% नरके यांच्या पाठीशी उभा राहील. माजी सरपंच नंदकुमार पवार म्हणाले, विरोधी उमेदवारांनी या निवडणुकीत फक्त भाग कसा आहे याची माहिती घेऊन पुढील निवडणूक लढवावी. मेघाराणी जाधव म्हणाल्या, मुख्यमंत्र्यांनी बहिणींना 1,500 दिल्यानंतर टीका करणारे 3,000 रुपये देताना कोटी दरोडा घालणार आहेत, त्यांच्याकडे प्रचाराचा मुद्दाच नाही. यावेळी भाजपचे गगनबावडा तालुका अध्यक्ष संदीप पाटील, भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष महेश देसाई, जावेद अख्तर, कौशल्या पाटील, उत्तम बादाळे, विठ्ठल शाहीर, राहुल कांबळे, स्वप्नील शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. एकनाथ शिंदे, लहू गुरव, कमल काटे, तानाजी काटे, राजवीर नरके, आनंदा पाटील, विश्वनाथ पोद्दार, दादू पाटील, गणपती पाटील, संभाजी कुंभार व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जांभळी कासारी न्यूजसाठी गगनबावड्याहून राम करले.